महाभारत युद्ध सुरू होण्याच्या आधी युधिष्ठिरला आपल्या सैनिकांची काळजी वाटत होती. कृष्णाने त्याला एक उपाय सांगितला. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी सैनिकांना रक्षासूत्र बांधा, असे कृष्णाने म्हटले. त्यामुळे सैनिकांचे मनोधैर्य वाढेल आणि पांडव युद्ध करतील, असा विश्वास श्रीकृष्णाने दिला. हा उपाय धर्माच्या विजयासाठी होता. युधिष्ठिरने हा उपाय कसा केला आणि यामुळे रक्षाबंधनाची सुरुवात कशी झाली, ते या कथेत पाहूया. महाभारताचे युद्ध सुरू होणार होते. दोन्ही बाजूला युद्धाची भीती आणि तणाव होता. युधिष्ठिर सर्वात मोठे भाऊ असल्यामुळे ते खूपच चिंतेत होते. ते इकडे तिकडे फिरत होते. तेवढ्यात कृष्ण तिथे आले. युधिष्ठिरच्या चेहऱ्यावरची चिंता कृष्णाने ओळखली. कृष्ण नेहमीप्रमाणे हसले आणि म्हणाले, काय विचार करतो आहेस? युधिष्ठिर म्हणाले, मला वाटते हे युद्ध खूप मोठे असणार आहे. मला माझ्या सैनिकांची सुरक्षा महत्त्वाची वाटते. त्यांच्यासाठी काहीतरी उपाय सांगा. कृष्णाने युधिष्ठिरला समजावले. कृष्ण म्हणाले, तू धर्मासाठी लढत आहेस. युद्धात नुकसान तर होतेच, पण युद्धात कधीही खोटेपणाची, वाईट गोष्टींची जीत होऊ नये यासाठी प्रयत्न कर. चांगले विचार, सत्य आणि न्याय नेहमी जगात टिकून राहील. युधिष्ठिर म्हणाले, तुम्हाला तर सगळे माहीत आहे, मग जिंकण्याचा उपाय पण सांगा. कृष्णाने युधिष्ठिरला श्रावण पौर्णिमेचे महत्त्व सांगितले. कृष्ण म्हणाले, आजचा दिवस खूप चांगला आहे. आज श्रावण महिन्याची पौर्णिमा आहे. आज तू तुझ्या सगळ्या सैनिकांच्या हातावर रक्षासूत्र बांध. हे रक्षासूत्र वाईटावर चांगल्याची नक्कीच जीत मिळवून देईल. चांगल्या मनाने बांधलेल्या रक्षासूत्रामध्ये खूप शक्ती असते. ते मृत्यूला सुद्धा हरवू शकते. कृष्णाचे बोलणे ऐकून युधिष्ठिराची चिंता कमी झाली. त्यांनी आपल्या सगळ्या सैनिकांच्या हातावर श्रावण पौर्णिमेच्या दिवशी रक्षासूत्र बांधले. त्यामुळे सैनिकांचा उत्साह खूप वाढला. इतिहास साक्षी आहे की महाभारताच्या युद्धात पांडवांचा विजय झाला. या कथेमध्ये रक्षासूत्र म्हणजे काय हे सांगितले आहे. रक्षासूत्र म्हणजे एक पवित्र धागा असतो, जो मनगटावर बांधला जातो. हा दोरा बांधल्याने नकारात्मक गोष्टी दूर राहतात असा समज आहे. युधिष्ठिराने हे रक्षासूत्र आपल्या सैनिकांच्या मनगटावर श्रावण पौर्णिमेला बांधले आणि युद्धात त्यांचा विजय झाला. त्यामुळे वाईटावर चांगल्याचा विजय होतो असे. तसेच रक्षासूत्रामुळे प्रत्येक नकारात्मक गोष्टीपासून रक्षण मिळते. तेव्हापासून श्रावण पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधन हा सण सुरू करण्याची प्रथा पडली. बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन हा फक्त राखी बांधण्याचा सण नाही, तर तो प्रेम आणि विश्वासाचा सण आहे. या युद्धात पांडवांनी कौरवांचा पराभव केला. पांडवांचा विजय हा धर्माचा विजय होता. आजही लोक ही कथा सांगतात, कारण ते आपल्याला सत्य आणि न्यायावर विश्वास ठेवण्याची प्रेरणा देते. त्यामुळे आजच्या धावपळीच्या जीवनात रक्षाबंधनसारखे सण आपल्याला एकत्र आणतात. हे सण आपल्याला आपल्या संस्कृतीची आणि परंपरांची आठवण करून देतात.